27 गाव सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती, आमचे अध्यक्ष माननीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या निर्देशाने आम्हाला त्यांनी काही निर्देश दिले होते की आज Kalyan-डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांची आम्ही आज भेट घेतली व या भेटीचे प्रमुख दोन उद्देश होते आमचे. सर्वात पहिला म्हणजे ऐन दिवाळीच्या तोंडावरती जर आपण पाहिलं तर Kalyan-डोंबिवली महानगर पालिकेतर्फे सर्व आमच्या 27 गावातील जनतेला हे असे कर वसुलीच्या, सक्तीच्या कर वसुलीच्या व जप्तीच्या नोटिसेस देण्यात आलेल्या आहेत. तर या विरोधात आम्ही इथे आलो होतो आणि त्या बाबतीत आमचे हेमंत गोडसे असतील अतिरिक्त आयुक्त व तसेच आयुक्त Kalyan-डोंबिवली महानगरपालिका अभिनव गोयल यांच्यासोबत चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये काही अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं का जर सुविधा जरी आम्ही पुरवत नसलो तरी पण तुमच्याकडनं टॅक्स घेणं हे आम्हाला बंधनकारक आहे कायद्याप्रमाणे, असं आम्हाला सांगण्यात आलं. परंतु आम्ही त्यांच्यासोबत तसंच एक युक्तिवाद कायद्यालाच धरून आम्ही केला व आम्ही त्यांना महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमामधील काही कायद्यांच्या तरतुदी आम्ही त्यांना शिकवल्या व त्यांनी ते कबूलही केलं नंतर शेवटला. तर आम्ही थोडक्यात दिवाळीच्या तोंडावरती आयुक्तांना हे आम्ही विनंती केलेली आहे का तुम्ही ही कुठल्याही प्रकारची सक्ती किंवा हे जप्तीचं वगैरे जे प्रकरण जे सुरू आहे 27 गावांमध्ये ते तुम्ही करू नयेत व त्या गोष्टीला त्यांनी कुठेतरी दुजोरा देखील दिलेला आहे. तर माझे आपल्यामार्फत 27 गावातील जनतेलाही विनंती आहे, जर का असे प्रकार कुठे घडत असतील व तुमच्यावरती कुठेतरी जोर जबरदस्ती होत असेल किंवा सक्ती होत असेल Kalyan-डोंबिवली महानगरपालिकेतर्फे, तर नक्कीच संघर्ष समितीच्या त्या निदर्शनास आणून देण्यात यावे व कुठलाही कायदा तुम्ही हातात घेऊ नये, पण आपण कायदेशीर मार्गाने नक्कीच याच्यावरती तोडगा काढायचा प्रयत्न करू. तर हा एक आमचा विषय होता.
किती लोक?
अद्यापपर्यंत आमच्याकडे जवळजवळ 70 ते 80 घरधारक जे आहेत त्यांच्याकडनं आम्हाला या नोटिसेस आलेल्या आहेत आणि या नोटिसेसमध्ये सर्वात जास्त संख्या ही जे वैयक्तिक घरं आहेत किंवा फ्लॅट आहेत किंवा रहिवास क्षेत्र आहे त्यांनाच त्यांनी दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही ते त्या गोष्टीवरती जप्ती आणून किंवा ते सील करून ऐन दिवाळीत किंवा ऐन सणवारात कुठेतरी लोकांवरती अशी तुम्ही शास्ती किंवा ही जप्तीची जे काय मोहीम Kalyan-डोंबिवली महानगरपालिकेने घेतलेली आहे त्याची जबरदस्ती करू नये, यासाठीच आम्ही ती विनंती करायला आयुक्तांकडे आज आलेलो होतो.